तर मित्रांनो, हसताय ना, हसलेच पाहिजे. आज आम्ही आलोय पाटणादेवीला, नाता जातोय आम्ही पाटणादेवीचे दर्शन घ्यायला. चला तर मग पाटणादेवीचं दर्शन घेऊया. जिबूदादा खासदारकीला उभे राहणार आहेत, इच्छा आहे त्यांची, पण कोणत्या तरी पक्षाने तिकीट द्यावं बुवा, देवीला विनंती करणार आहेत ते. आता बघू देवी त्यांची प्रार्थना पूर्ण करते का काय. जर तिकीट भेटलं तर त्यांनी जोडेसुद्धा नवे घेतले, 150 रुपयाचे, कोणाला सांगू नका. <laughs> ड्रेस घेतला, गाडी घेतली 50 लाखाची. आता प्रचाराला जर तिकीट भेटलं तर प्रचाराला आम्ही फिरू, आणि जिबूदादाला जर तिकीट भेटलं तर नक्की मतदान करा खासदारकीला. चला बघू आता कोणता पक्ष तिकीट देतो तर.
साईडला घ्या.
नाव सांग.
खाली नारळ दोघं 50 रुपये, ओटी पण नारळ पण. मध्ये 70ला भेटलं, तिथे या भावात भेटलं, पैसे देऊ नका, आल्यावर द्या. 20 रुपये कमी आहे.
लिहिल्या ना स्वस्त भेटेल.
नारळ पण आहे, पाण्याचं ओटी पण आहे.
एकच जण आहे ना?
तुम्हाला नको आहे का?
नाही, नाही.
काय साडी वगैरे घ्यायची?
नाही, नाही, नाही.
घरून आणला असेल त्यांनी.
नाही, जाऊ दे. हे असं होऊन द्यायचं.
काय?
मला देख ना.
मस्त.
चला चला, फोटो बंद करा.
काय ग दीदी, काय मागितलं देवीचं?
आता ते मला काही माहिती देईल, त्यांना माहिती.
<laughs> असं आहे का? इथे रुपया चिपकावा लागतो. हे असे खड्डे आहेत इथे, चिपकला की मनोकामना पूर्ण होते म्हणे. वैदींचं चिपकतो का नाही काय माहिती.
त्यांनी इच्छा राहते ना मग.
गोटा फिरतो का?
हा, ते उचल खालचा, तसे नको ठेवू, खाली ठेव. हां, सीधा ठेव, चापा इकडे. हां, आणि व्यवस्थित ठेव. थांबा, सरळ हात ठेव. बोल मनोकामना.
इथे मनोकामना बोलावी लागते. जर गोटा फिरला तर आपली मनोकामना पूर्ण होते, इच्छा पूर्ण होते. तर आता आमचं दर्शन झालं देवीचं. आता आम्ही पुढे कुठे जातोय ते तुम्हाला दाखवू. पुढचं डेस्टिनेशन काय आहे आमचं. तर इथे टोप्यांचं दुकान आहे. चांगलं दिसतंय का?
YP star.
YP star.
Foreigner.
हे बघा, हे दादा टोप्या विकतात. कितीला आहे हे? कितीला आहे? आणि हे दाखवा.
ही छोटी, ती मोठी थोडी.
रात दिव्या.
चांगली हा.
उलटी घालायची. उलटी घाल यांची बरोबर.
भाव खूपच जास्त सांगता तुम्ही.
नाही, खरेदी तशी ना.
आणि दिव्या.
व्यापारीकडून खरेदी तशी वॉशेबल आहे.
ती नाही, ती नाही.
विकणारा माल.
असं तिथे.
जिबून त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे आज, त्याच्याबद्दल पेढा. धन्यवाद. एका बॉटल आहे ना.
घरून
तिकीट भेटल्याबद्दल.
हा, नाही, लग्न. बाबा.
जिबू आणि त्यांचा वाढदिवस आहे लग्नाचा. Happy birthday, happy anniversary daily खाली.
चलो.
अर्धा वहिनीला देवान पाहतो ना, खायली पुरणपुरा. म्हणजे इथे पुरातन काळातली एक कथा आहे, वाल्या कोळी जो खून दरोडा करायचा, मग त्याला एक ऋषी भेटले आणि त्यांनी सांगितलं होतं की हे पापाचा भागीदार तू एकटा आहे बुवा असं. तरी हे आहे.
कुत्र्याची शूटिंग करताय का?
हा.
काढा बिना बरफ नाही. तिला बी देऊन दे एखादं.
चला, टाटा, बाय बाय.
बेलगंगा आहे ना हो?
पाटणा देवी झालं, श्री क्षेत्र कोणतं वाघेरी झालं, आता कोणतं जायचं आहे? गिरणा डॅम. चला तर मग गिरणा डॅमला आपण आता बघूया काय आहे तिथे. आता आम्ही इथे उसाचा रस प्यायला थांबलोय आणि दादू गाडीवर पाणी मारतोय, कारण गाडी खूप तापलेली आहे. आता गाडी थंडगार होऊन जाईल पाणी. रस बी पिलो, पोटात बी थंड झालं आणि गाडी पण थंडी झाली पाणी मारून. दादूने खूप जबरदस्त पाणी मारून दिलं गाडीवर.
ऊन भयानक आहे.
हा, मालेगाव रस्त्यावर आता ड्रायव्हिंग करतोय.
इस पैसे से देश चुराया.
तर आता आम्ही नाशिक जिल्ह्यात चालतोय.
प्रवेश केलाय.
कडवाडी का?
कडवाडी.
कडवाडी क्रॉस केला आम्ही आता.
अहो, जामदा पाटे.
जामदा पाट.
भटका जामदा पाटे डायरेक्ट.
जीबू दादा गाणे ऐकतोय आणि गाणे म्हणतो बी.
दोन नद्यांचा संगम आहे इथे, मोसम आणि गिरणा नदी. ते चंदनपुरी आहे का मध्ये?
हो, इथं चंदनपुरी.
हो, ते म्हणजे कुठं येतं ना तिकडं.
हा, मला माहिती नाही खंडोबा महाराजांचं हे बाप. तर आम्ही आता आलोय चंदनपुरीमध्ये आणि हे चंदनपुरीचं देऊळ आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तर चला पुढे देऊळ बघू. चंदनपुरीचे इथे नारळ वगैरे सर्व सामान मिळतं.
पूजा भांडार.
मंदिर आहे का आजी हे?
हा.
म्हणजे बानाई माता कोण आहे?
नाही माता इंद्रदेवनी
इंद्रदेव
इंद्रदेवनी मुलगी होती ना.
मुलगी का?
हा.
बरोबर बरोबर. इंद्रदेवची मुलगी होती बानाई माता.
बनवायचे
एक पालखी आहे वरती.
या बनवायचे पहा.
बानाईचे पालक आहे काय हे? बानाईचे पालक आहेत.
आज मेळा.
आजा मेळा
गाडी आम्ही गाडी एकच देते थोडी पण आम्ही पडत.
इथून भरून घ्यायला पाहिजे.
चला तुम्ही तर.
उलट आहे ते बरं. तो काच खाली आहे का त्या
हे धरण खाली आहे का? नाही, पूर्ण तो तिकडचा का?
आता मला सुद्धा दिला ना फुलं.
चल ना तर.
तर आम्ही आलोय आता गिरणा डॅमवर. गिरणा डॅम काही जास्त गर्दी नाही आज. म्हणजे मोसम नदी आणि गिरणा नदी एका वरून गडवरून येणार पण. बरोबर. इथं गेट आहे गिरणा धरण. महाराष्ट्र शासन गिरणा धरण प्रतिबंधित क्षेत्र, धरण क्षेत्रात प्रवेश करण्यास मनाई आहे.
आता या हात चांगलं दिसून पाणी.
हो ना.
15 का त्या माणसास जाया का केलं पैसे.
नैसर्गिक आहे ते. नैसर्गिक धरण आहे ते. नंतर काउंटर धरण सारखं उठाडी बांधले जाऊ उठाडी.
म्हणजे ऑलरेडी पाळपट्टी होती, त्यांना माहीत धरण तयार व्हायले.
नाही वा, देखा ना इकडे धरण.
थांब तिथेच. हे बघा केवढं मोठं धरण आहे.
त्या पाणी आटलं गेलं चांगलं
इथपर्यंत पाणी येत असेल या दगडांपर्यंत.
हे पाणी लेवल आहे ना.
मग आटलं होतं आम्ही त्या लिहून तुमचं गाव 25 एक वर्ष झाले थांबले.
हे पाणी लेवल आहे.
100% बरंच होई काही लेवल.
हां, 100%.
मग दोन वरीचे त्या तटलं बरी भेटेल.
100%.
100%. एवढं भरलं.
नाही भरेल होई आता, खाली घे ना आता, उन्हाळा लाग ना, आता पावसाळ्या मग परत भरीत.
चार पाच पाच.
उन्हाळ्याच्या तर सुद्धा त्यांना मानले तिथलं पाणी.
या मजारला टेकड्या जर काढ्यात तर अजून गच्ची पाणी होईल.
गच्ची अशा तर गच्चीच तिकडे आहेत हो.
हम्म.
करा रे का जाता येणार नाही तर.
अशा तर गच्चीच तिकडे.
नाही ना.
पण ते आठवत नाही मग.
हम्म. सेल्फी काढता येते.
भाऊ तू सरक का?
हा ती गोलबीटर मला
सूर्य जिकडून राहतो ना तिकडून नाही काढायचा.
तू या होती वाटतं आपल्या
हम्म. जाळ्या बांधल्या आता, पहिले जाळ्या नव्हत्या. खूप मोठं बांधकामनी गरज नाही पडेल या धर.
नाही, फक्त बांधेल इकडून माटी नाही.
हा.
आपण चला ना काही माटी नाही.
हम्म.
असं खाली आमोदर त्या गावात भेटत तिथे.
समोर रस्ते कसं काय नाही.
आणि या उत्सव.
हे डायरेक्ट पाट्या उचलायचं असेल. इकडून बी पायऱ्या आहे डायरेक्ट.
पाट्या जोपर्यंत उचलला तोपर्यंत आपल्याकडे पाणी सुटतं. पाट्यांच्या खाली गेलं का आपल्याकडे पाणी सुटत नाही.
हम्म. नाही का?
हा.
ऑटोमॅटिक उचलायचं.
इथून देखील.
<laughs>
हा.
नवीन मिळी जाते.
नाही.
म्हणून असं काही त्याला पाणीकडे जास्त इकडे.
या पाट्या
आता जास्त वाटायचं आता काही.
अशा पाट्या आहेत या.
त्या माणसं कसं इथलं पाणी मग पाट्या उचला चढतो होतो उतरतो.
नाही, मशनी सामान आहे बरं,
मशीन
हा
मशिनरी.
अरे हँडल रस्ते फिरावं त्यांना बरोबर.
काय? हा मी तेच म्हणतो बा.
मशीनचे नाव
पाटी हाते काही उचलावणारच नाही ती.
या मशीनचे.
मग या मोरीतल्या आड्या पाट्या राहतेच नाही या मोऱ्या.
आहे का आई खटका राहतो येऊ का? हो, पाटी उचलानाच खटका होईना हो.
उचलत बरं आपण.
<laughs> पाणी सुटी दे मग आपल्यावर केस करते.
चला.
चाल घेऊन ये.
मग माझं पॅडल रस्ते फिरावं
देखना कधी धरण धरण दाखा गावात करायचं नाही का ते.
हम्म.
असं न्यायला वाटत.
मग वेगळंच वाटतं नाही इकडे.
ये ना गाडी बटे शूटिंग काढले.
काय फोटो काढला तरी काय रास तू चाल चाल.
मोबाईल नवीन म्हणजे उभे आहे
फोटो काढले ना.
म्हणजे
काय आहे का
बघा धरलोय.
फोटो काढले ना.
मोबाईल पक्का झाला बरं.
मोबाईल पकडा रे.
हम्म. <laughs> गया तर गया.
आई.
फोटो काढ.
आता पाणी सोड दिसत बरं.
<laughs>
आमना काढले.
हे बघा, हे पाटी राहते ही पाण्याची. त्या लोक तर आता बी फिर येतच होती.
असं लिहा ना इकडे मोरीच कडे या ना हो.
या तेच पाटमा
आता मोरीचकडे या ना.
पाटलाही संग उभा राहता.
चढा तुम्ही. एक, दोन.
आते बनाड आहे ना ते कलर बी आते मारा ना, वेल्डिंग बी ताजीच आहे ना.
हम्म.
मग
पहिले गेटे ना.
देखा आता साम्राज्य आठ पाणी जर मालेगाव मा तू मस्त कस काय हो?
मग.
मालेगाव कुठून म्हणत हा.
असं आहे का?
मग मोसममध्ये पाणी मारास. अरे ते एका दिली विचारायला पाहिजे ते आटली तर तशात पाहता येतं.
वाटले तिकडेच होते ना, आता काहीच दिसत.
हा. मग चालताना फोटो घे बरं.
खूप मोठी रिस्क घेतोय मी मोबाईल धरण्यासाठी, कारण इथे मोबाईल धरणं अशक्य आहे, तरी बी धरतोय मी. पडला तर 70,000 पाण्यात जातील.
असं पाय उचललो आता.
<laughs> पाय उचली काय कर, ते पाटी उचलली जात असेल.
पुढे नंतर मग अर्ध त्या.
का रे?
अंदाज जर नाही तो पैसे दे नाही मोऱ्या पण म्हणतात.
देखत का त्यांना कथा उगम आहे आणि कथा काही समजत नाही ते.
मग तो डोंगर आहे चला.
हा, पुरा डोंगर आहे ना मग.
नैसर्गिक त्यांच्या नाही ते.
ते नाही रेडीमेड ते हाई बांधलेलं तेवढा आता.
एवढं बांधायला का म्हणून त्याने.
बस.
छोटीशी असेल ती.
हा, आणि सरकी लिहून शूटिंग काढी.
ही बघा एक मोरी छोटी, म्हणजे ती खाल्ली मोरी सोडेल का?
मोरी असते.
तै मोरी.
हा.
गाळ वगैरे सर्व निघत असेल.
तुम्हाला सांगणे की मी तै मोरी म्हणता.
वरल्या मोरी स्वतः माझ्या शेवटला टप्पाला आपला आणून घेणार सोडतोस पाणी.
यन माते पुरा गाई वाईन धरण ना. पुरा गाई वाईजे मला विचारा तुम्ही.
जर फुल पाणी असतं आई मोरी खोलतस.
मातीनं बनायले रे. नाही काढून मातीनं धरण.
हो.
जर फुल भरस आई मोरी खोलतस का मग?
नाही त्या.
त्यास.
मोर वरल्या.
8 वाजता हो, चल.
चल.
जेव्हा पाणी 8 वाजता ना.
तवय.
हो.
हा? हो ना, हे सर्व लिहिलेलं आहे ना. गिरणा बांध का शिलारोपण बम्बई सरकार के जाहिर बांधकाम विभाग के मंत्री श्री मालोजीराव नाईक निंबालकर के शुभ हस्ते रविवार तारीख 25 मार्च 2056 को किया गया.
अरे गिरणा डॅमवरील आहेत आम्ही.
बम्बई सरकार के मुख्य इंजीनियर सिंचाई श्री उदय सिंह महिडा.
नवीन ही का माणूस खावाले असं.
<laughs> नाही आड कावानं नाही नेल. ते खराब ना होतं का बाई ते त्याने?
असं नाही, त्याचे ऍडमिट.
हा, कालाव नाही ते.
आणि त्याला काय काय तिने ऍडमिट मा करती. मग भाजी मा सोडती. डडे भाजी आलाय.
अरे ते खायला परवडतं सर्वात.